Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
साताऱ्यात शरद पवार हे पोहोचले असून शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शरद पवार हे साताऱ्यामध्ये दाखल झालेले आहेत. शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये गांधी मैदानापासून भव्य दिव्य असे शक्ती प्रदर्शन सुरू होणार आहे.
Preview, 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 preview.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.